बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं आहे. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं, त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल. आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले, एन डी आर एफचे नियम बाजूला ठेवले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस देखील आज चांगली पिकं हातातोंडाशी आलेली, पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील. पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देऊ.
पॅकेज वगैरे
नाही, आता याच्यामध्ये पहिल्या पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल, अहवाल आल्यानंतर मग पुढचं आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे, आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले.
कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे स्वतः?
मागच्या शेतात तर पूर्णपणे पा पाण्यातच शेत होतं. हे तर शेंगा आल्यात, पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाही आहेत. त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाई.
सर, मांजरा आणि तेरणाचा जो संगम होतो औराद शहाजानीजवळ लातूर जिल्ह्यात, कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथलं जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेत जमीन बॅकवॉटरमुळे पाण्यात गेली सर. ते दरवर्षी होतं.
नाही, बरोबर आहे, त्याची देखील माहिती घेऊन त्याचा कायम कसा त्याचा उपाययोजना केली जाईल ती. पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहणं हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्यांना.
आणि विशेषतः सोयाबीनचं मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री मोदींनी मदत करण्याचा निर्णय त्यात ऑलरेडी जाहीर केलेला आहे आणि पंचनामे लवकर करून, कारण आपल्याला एकूण नुकसान किती याची माहिती घेतल्यावरच बाकी सगळ्या गोष्टी करता येतात, ते अतिशय वेगाने होईल.
तुम्ही स्वतः पाहणी केलेली आहे,
त्यांनी
आम्ही शेतीचं पाहण्याकरता आलो आहे, त्यामुळे आता दुसरे राजकीय प्रश्न विचारू नका. शेतीचा विषय हा महत्वाचा आहे.
भाऊ, कशी परिस्थिती आहे आज आपण पाहणी केलेली आहे?
जसं सीएम साहेबांनी सांगितलं की पाण्याने मोठं नुकसान झालं आणि विशेषतः सोयाबीनचं मोठं नुकसान झालं.
वदनी कवल घेता नाम घ्या,
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
नाम घेता पुकार,
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.